नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मावळ तालुक्यातील सोमाटणे फाटा या ठिकाणी युनिट दोन दोनच्या वतीनं दरोडेखोरां दरोडेखोरांचा पाठलाग करत असताना या ठिकाणी फायरिंग झालेली आहे, गोळीबार झालेला आहे. गोळीबारामध्ये दोन पिस्टल आणि पाच काडतुसे जप्त करण्यात आलेले आहेत आणि तीन दरोडेखोरांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या घटनेने मावळ तालुक्यामध्ये खळबळ उडालेली आहे. ही घटना पहाटे साडेपाचच्या सुमारास झालेली आहे. युनिट क्रमांक दोन पथक आणि यामध्ये दरोडेखोर यांना ताब्यात घेण्यासाठी जो पाठलाग करत असताना दरोडेखोराकडून गोळीबार करण्यात आलेला आहे आणि या गोळीबारामध्ये कुणी जखमी झालेलं नसून या गाडीवर जी शेलोरा सेलेरिओ गाडी आहे, जी एम एच चौदा जे ई सव्वीस अठ्ठावीस या क्रमांकाच्या गाडीवर हल्ला झालेला आहे आणि त्यामध्ये काच फुटलेले आहेत. आणि पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सर्व टीम दाखल झालेली आहे आणि सर्व अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तर तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे क्राईम पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे सर उपस्थित झालेले आहेत आणि पि पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयांचे पथक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. A C P A C P साहेब या ठिकाणी दाखल झालेले आहेत. सर्व स्तरामधनं पोलिसाकडनं चौकशी करण्यात येत आहे. लडकत पेट्रोल पंपाच्या जवळ ही घटना पहाटे साडेपाचच्या सुमारास घडलेली आहे आणि या ठिकाणी आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू करण्यात आलेला आहे. या घटनेने मावळ तालुक्यामध्ये खळबळ उडालेली आहे आणि सर्व अधिकारी घटनास्थळावर पोहोचलेले आहेत. पहाटे साडेपाच वाजता ही घटना घडलेली आहे आणि या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित झालेले आहेत आणि तीन दरोडेखोरांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. मावळ तालुक्यातील सोमाटणे टोल नाक्याजवळ जो लडकत पेट्रोल पंप आहे या ठिकाणी ही घटना घडली आणि घटना घटनास्थळावरच तीन दरोडेखोरांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. दोन पिस्टल आहेत आणि पाच काडतुसं आणि दरोड्याचं साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. युनिट क्रमांक दोनच्या पथकाने या दरोडेखोरांचा पाठलाग केला असताना गोळीबाराची घटना घडलेली आहे. दिवसा ढवळ्या गोळीबार नुकतीच मावळ तालुक्यामध्ये ताजे हद्दीमध्ये एकाला तीन गोळ्या मारण्यात आल्या होत्या आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला आणि ही काही दिवसाच्या अंतरातच ही दुसरी घटना या ठिकाणी घडलेली आहे. नुकत्याच नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका सुरू आहेत आणि निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर या ठिकाणी झालेली ही फायरिंग आणि या फायरिंगमुळं मावळ तालुक्यामध्ये मोठं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि यामध्ये जे काही गाड्या ज्या आहेत, गाड्याला ब्लॅक फिल्मिंग असतात, ब्लॅक फिल्मिंगवर कारवाई होत नसल्यामुळं असे प्रकार उघडकीस घडत असल्याचे नागरिकांकडून बोललं जात आहे. तर सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेपाचच्या सुमारास सोमाटणे टोल नाक्याजवळ लडकत पेट्रोल पंपाच्या आणि सोमाटणे टोल नाक्याच्या मध्यभागी युनिट क्रमांक दोनच्या वतीनं पाठलाग करत असताना दरोडेखोराकडनं गोळीबार करण्यात आला आणि या गोळीबारामध्ये कोणी जखमी नाहीये, पण ह्या आणि यामध्ये ही गाडी आहे, ही गाडी गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर पोलिसांकडनं ही, ही गाडी दरोडेखोरांनी, ही दरोडेखोरांची गाडी आहे का? तीन दरोडेखोरांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी क्राईम पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे सर आहे. सर, किती वाजता ही घटना घडली काय साधारण?
वरिष्ठ याबाबत तुम्हाला सगळे काय माहिती देतील.
बर, या ठिकाणी वरिष्ठ उपस्थित झालेले आहेत, आम्ही त्यांच्याकडनं माहिती घेतोय. तर युनिट दोनचे जे पथक आहे ते या पथकाच्या पथकाकडनं पाठलाग होत असताना दरोडेखोरांना पकडत असताना ही फायरिंग झालेली आहे. यामध्ये कोणी जखमी वगैरे काही झालेले आहे का?
नाही नाही जखमी नाही.
हा, बरं, जखमी वगैरे झालेलं नाही.
नाही, जखमी नाही.
तीन दरोडेखोरांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि या घटनेने मावळ तालुक्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नुकतीच त्या गाडीची या ठिकाणी चौकशी करण्यात आलेली आहे आणि ए सी पी साहेब घटनास्थळी उपस्थित झालेले आहेत.
सर, घटनास्थळावरनं किती आरोपी अटक केलेले आहेत, काय घटना किती वाजता घडली बरं, तर या ठिकाणी दरोडेखोरांनी एम एच चौदा जे ई सव्वीस अठ्ठावीस क्रमांकाची सेलेरिओ आणि ही सेलेरिओ काळ्या काळ्या काचा असल्यामुळे सहजासहजी दिसत नाहीये.
नाही, नंतर सांगतो मी आपल्याला.
मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.